नमस्कार मित्रांनो, मी विकास, पुन्हा स्वागत आहे आपलं odhnatyanchi आपल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन मित्रांनो, सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांच्या घरी आपले लाडका लाडकी बाप्पांचं आगमन झालं असेल. त्याचप्रमाणे आजही आपण आलेलो आहे आपल्या मोठ्या ताईंच्या घरी उल्हासनगरला. त्यानंतर जाणार आहोत आपल्या मुंबईकर वेदांतच्या घरी वरळीला. सर्वप्रथम आपण दर्शन करायला आलो आहे बाप्पांचं आपल्या मोठ्या ताईंच्या घरी. आणि सोबतच आता साहिल आहे, आराम करतोय आणि ताई पण आहे आपल्यासोबत.
सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.
मित्रांनो, खूप सुंदर आपल्या बाप्पाची या ठिकाणी काय म्हणतो स्थापना केलेली आहे, बाप्पांची पूजा झालेली आहे. सकाळी मी एवढंही शकलो, घरी पूजा करायची होती. आपल्या लाडक्या बाप्पांचं चला आता आपण पूजाही करूया आणि बाप्पांचं दर्शनही घेऊया. आपला भाचा लाडका साहिल, याला आपण काही अगोदरच्या ब्लॉगमध्ये पाहिलं असेल मुंबईच्या, तोही आज आपल्यासोबत आहे. आणि साहिल, आपल्या बाप्पांचं आगमन झालेलं आहे.
हो.
बाप्पांची मूर्ती साहिलने आणलेली. काय सांगतो आज, कसा आहे, एक्सायटेड आहेस?
आज खूप एकदम एक्सायटेड आहे मी आणि परिवार सुद्धा.
बाप्पांची मूर्ती आणलेली, खूप छान वाटतं, घरात खूप प्रसन्न वातावरण वाटतं. तर चला आपल्या लाडक्या बाप्पांचं दर्शन घेऊया आणि या शुभ दिवसाला सुरुवात करूया. सो आपल्या लाडक्या बाप्पांसाठी मोदक आणले. ठेवू इथे.
आडवाच घेतो हा, उभा नाही.
हा, आडवाच, ब्लॉगमध्ये आडवा घेतो. हे बाबा,
चटक.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती सो आता ताईंच्या घरातला बाप्पांचं दर्शन झालेलं आहे आणि आता पुढे जाणार आपण दुसऱ्या ताईंकडे आणि त्या ताईंकडे दादरला, आपला मुंबईकर वेदांत आहे त्याच्या घरी.
मोरया, मोरया.
तर चला इकडनं बाप्पांचा निरोप घेऊया. तर गणपती बाप्पा मित्रांनो, आपण पाहिलं मधल्या ताई म्हणजे सुनीता ताई यांच्या घरी आपण बाप्पांचं दर्शन घेतलं आहे आणि पुढे चाललो आहे आपल्या मुंबईकर वेदांत दादरला लहान्या ताईकडे, त्यांच्या घरी घेतला आहोत.
मोरया.
आता उल्हासनगर रेल्वे स्टेशनला. तर इकडनं ताईंच्या घरी बाबांचं दर्शन घेतलं आणि पुढे जाणार आहोत दादरला आणि त्या ताईंच्या घरी, तिकडच्याही बाप्पांचं दर्शन घ्यायचं आहे, कारण उद्यापासून आपण असणार आहे कोकणामध्ये. तर उद्या पहाटेची ट्रेन आहे आपली, जाणार आहोत कोकणामध्ये गुहागरला खास आपल्या बाप्पांच्या दर्शनासाठी. तर हा ब्लॉग पाहिल्यानंतर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच सबस्क्राईब करा. याच्या बॅक टू बॅक आपल्याला ब्लॉग येणार आहेत.
गणपती दर्शन असे. तर आज आपण आलो उल्हासनगरला, चाललो दादरला आणि उद्यापासून ब्लॉग येतील कोकणातील गणपती बाप्पांचे. तर चला आपला उल्हासनगरचा प्रवास सुरू करूया. ट्रेन आली, तर चला ट्रेनमध्ये चढूया आणि आपला प्रवास सुरू करूया. गणपती बाप्पा मोरया. ट्रेनमध्ये चढलेलो आहे आणि आपला प्रवास सुरू झालेला आहे उल्हासनगर ते दादरचा. दादरला जाऊया आणि तिकडनं टॅक्सीने वरळी कोळीवाडे जाऊया. फायनली पोहोचलो आपण दादर रेल्वे स्टेशनला. पाया पाठी पाहता ते दादरचं रेल्वे स्टेशन आणि इकडनं जाणार आहोत आपण वाया टॅक्सीने वरळी कोळीवाड्यात. तिकडे ताईंच्या घरी बाप्पा बसतोय. तर चला आपला दादरचा प्रवास सुरू
रुपये
उतरलो आणि इकडनं आता चाललो टॅक्सी स्टँडकडे. भरपूर गर्दी आहे मित्रांनो या ठिकाणी. गणपती बाप्पांचे, फुलांचे, माळांचे आणि सर्व तिथं मार्केट लागलेलं आहे, त्यामुळे खूप मोठी गर्दी आहे. फुल मार्केट लागले या ठिकाणी. अबे यार, बाजू बाजू बाजू. संपूर्ण फुल मार्केट आहे दादरचं. दादरचं फुल मार्केट आपण पाहताच आहे मित्रांनो. भरपूर लगबग आहे, भरपूर गर्दी आहे. बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि दादरचं मेन मार्केट काही अशी परिस्थिती आहे. भरपूर मोठमोठे होल्डिंग आहेत आणि प्रचंड गर्दी या ठिकाणी. आपल्या लाडके बाप्पांच्या दर्शनासाठी झालं वरळी कोळीवाड्यामध्ये. जस्ट आता सुनीता इकडे गेलेलो उल्हासनगरला आपल्या साईच्या इथे, तिथे बाप्पांचं दर्शन घेतलं आणि आता पुढे चाललो वरळी कोळीवाडा. जाण्यासाठी आपल्याला एकच मार्ग आहे दादरहून, दादर ते आपल्या वरळी. इथं एक शेअरिंग पण आपल्याला टॅक्सी मिळेल आणि प्लस डायरेक्टली आपल्याला या ठिकाणी इतर बरीच दुकान आहे. आज फुलं वगैरे तर भरपूर आहे आणि या ठिकाणी तशा फुलमाळांचे दुकान आहे त्या ठिकाणी. खूप सुंदर सुंदर गर्दी तर पाहताच आहे मित्रांनो, भरपूर गर्दी या ठिकाणी. यावेळी सायंकाळ झाली जातात आता, कारण बरेच ठिकाणी आपल्या गणपती व्हिजिट पण करायचे होते. तर आलो आता दादरच्या मेन सर्कल म्हणजे कबूतरखान्याकडे. तिकडनं आपल्याला टॅक्सी मिळेल शेअरिंग आणि तिकडनं आपण भेटू वरली कोळीवाडा. आलो या ठिकाणी. या ठिकाणी कबूतरखाना आहे, कबूतरखान्याला आलोय. आपल्याला इथे शेअरिंग टॅक्सीसाठी लाईन दिसेल. त्यांना शेअरिंग टॅक्सी जातात, फक्त 15 रुपीज इकडनं वरळी कोळीवाड्याचे घेतात. आपण आता टॅक्सी ॲड केलेली, इकडनं चालू होता वरळी कोळीवाड्यामध्ये. आतमध्ये जास्त रश आहे म्हणतात, तर आतमध्ये.
मूर्ती मोरया. सुखकर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव.